1 किलो नाचणी घेतली, 1 किलो ज्वारी घेतली, अर्धा किलो मूग घेतलेत. 1 किलो बाजरी आहे. अख्खा मसूर पाव किलो घेतला, हरभरे पाव किलो, हुळगे पाव किलो, चवळी पाव किलो, मटकी पाव किलो घेतली, उडीद डाळ पाव किलो घेतली, तीळ पाव किलो घेतलेत, मुगाची डाळ पाव किलोला वर घेतली थोडीशी, राळं पाव किलो घेतलेत, बडीशेप घेतली, जिरं घेतले, ओवा घेतला, 2-3 लवंग मिऱ्या घेतल्या. हे सगळं भाजून घालायचं.